तुम्ही घरच्या घरी इझिली रोज रेग्युलर बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता ह्याला.
हं, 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 हं.
हार्मफुल नाही आहे बिलकुल पण, कारण ह्याच्या आधी आपण खूप छान स्किन केअर मेंटेन केलेलं आहे, त्यामुळे स्किन केअर तुमची.
अच्छा, हां.
डार्क स्पॉट्स वगैरे असतात, लाईन्स वगैरे असतात, त्याला हाईड करायचं पण काम करतो आणि मेकअप लाँग लास्टिंग ठेवायचं पण काम करतो.
ब्लशर यूज करू शकता, हायलायटर यूज करू शकता. जिथे बोन्स असतात त्या ठिकाणी आपल्याला हायलायटर यूज करायचे आणि जिथे हॉल ऑफ the चिक असतात तिथे आपल्याला फेस कंटूर यूज करायचे.
पंचमीचा सण, rakshabandhan, आपल्याकडे सगळ्या काचेच्या, मेटेल, मॅचिंग सर्व प्रकारच्या बांगड्या मिळेल. जरूर या, भेट द्या.
नमस्कार आणि स्वागत आहे ज्वेलरी आणि साड्यांच्या दुनियेत. आज आपण आलोय भाग्यलक्ष्मी ब्युटी स्पॉट या चिंचवडमधील अतिशय प्रसिद्ध अशा शोरूममध्ये. इथे दागिन्यांबरोबरच आज आपण मेकअपचे जग देखील एक्सप्लोअर करणार आहोत. आजचा व्हिडिओ जरा हटके आहे. मैत्रिणींनो, साड्या आणि आभूषणे स्त्रीचे सौंदर्य खुलवतातच आणि त्यावर जर सुंदर सोबर असा मेकअपचा टच असेल तर क्या बात है. चला तर मग हा एक्साइटिंग भाग एन्जॉय करूयात. हॅलो.
मी lakme ब्युटी ॲडवायझर बोलते.
हां.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता लॅक्मेचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगेन की त्याच्यामध्ये तीन रेंज येतात, जसे की रेग्युलर, मिडल आणि प्रोफेशनल.
ओके.
अशा रेंजमध्ये पण येतात, जसे की रेग्युलर मेकअप, मिडियम मेकअप, जसं ऑफिशियली मेकअप आणि प्रोफेशनल मेकअप ह्याच्यामध्ये पण येतो.
ओके. ओके.
तुम्हाला प्रोफेशनल मेकअप बघणार असेल तर lakme ॲब्सोल्यूटची रेंज येते.
हां.
ॲब्सोल्यूटच्या रेंजमध्ये जे तुम्ही रेग्युलर यूज करता, जसे की मॉइश्चरायझर, फाउंडेशन, कन्सिलर, प्रायमर, ह्या अशी रेंज तुम्ही यूज करू शकता.
हं, हं. ओके.
मिडल रेंज म्हणजे ऑफिशियली रेंज यूज करतात जे कस्टमर, जे 9 to 5 no touch-up, सकाळी 9 ते 5 ह्या दरम्यानपर्यंत तुम्हाला मेकअप तसंच राहायला, आज तसंच राहायला पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये रेंज येते lakme 9 to 5ची.
अच्छा.
9 to 5 म्हणजे सकाळी 9 ते 5 या दरम्यान तुमचा राहणार.
okay. म्हणजे ऑफिस वेअर मेकअपसाठी.
ऑफिस वेअर मेकअपसाठी तुम्ही हे यूज करू शकता.
ओके. ओके.
त्याच्यानंतर रेग्युलर जी रेंज येते ते रेग्युलर फाउंडेशन, रेग्युलर कॉम्पॅक्ट अशी रेंज येते. त्याच्यामध्ये लॅक्मेमध्ये जे प्रोडक्ट येतात, जसे की eye category, face category, lip category, nail category आणि स्किन कॅटेगरी, हे असे त्याच्या कॅटेगरीमध्ये प्रोडक्ट येतात. जसे की तुम्ही आता जर सुरुवात करणार असाल एखादा मेकअप स्टार्ट करायला, तर पहिल्यांदा आधी पहिलं मॉइश्चरायझर अप्लाय करायचे, जे प्रिपेअर करायचे तुम्हाला तुमच्या स्किनला, जेणेकरून तुमचा मेकअप सेट करण्यासाठी प्रॉपरली मदत करतं. त्याच्यानंतर यूज करायचे तुम्हाला प्रायमर.
जर तुम्ही उन्हात किंवा AC मध्ये जाणं येणं वगैरे असेल, सन एक्सपोजर किंवा AC exposure असेल तर तुम्हाला सनस्क्रीन फॉलो करायचे. Then त्याच्यानंतर प्रायमर अप्लाय करायचं. प्रायमर ह्याच्यासाठी की जे तुमचे पोर्स असतात, फायलाईन्स असतात, त्याला ब्लर करण्याचं काम प्रायमर करतो आणि मेकअपला कन्व्हास फॉर लुक देतो. त्याच्यानंतर कन्सिलर यूज करायचे. कन्सिलर ह्याच्यासाठी की ज्या बऱ्याच वेळा आपली स्किन अनइवन नसतेच, एक हार्मोन बॅलन्सिंग किंवा आपले स्किनचे
अप अँड डाऊन्स असतात वगैरे.
अप अँड डाऊन्स असल्यामुळे जे आपल्या स्किनला काय करतं, Eye circle, pigmentation, uneven patch येतात, तर त्याला इवन करण्यासाठी कन्सिलरचं डार्क सर्कलला पिगमेंटेशनला कव्हर करण्याचं काम कन्सिलर करतं.
ओके.
कन्सिलरच्या नंतर येतं जे फाउंडेशन येतं. फाउंडेशन कशासाठी की इवन टोन देण्यासाठी आणि फुल कव्हरेज देण्यासाठी तुम्ही फाउंडेशन अप्लाय करू शकता. हे जे सगळे प्रोडक्ट यूज केलात त्याला ते लॉंग लास्टिंग करण्याचं काम कॉम्पॅक्ट करतं किंवा लूज पावडर करते. हे दोन्हीपैकी तुम्ही फॉलो करू शकता त्याच्यामध्ये.
ओके.
त्याच्यानंतर येतं फेससाठी नाही का, आपण फेस कटिंगसाठी ब्लशर यूज करू शकता, हायलायटर यूज करू शकता. जिथे बोन्स असतात त्या ठिकाणी आपल्याला हायलायटर यूज करायचे आणि जिथे हॉल ऑफ the चिक असतात तिथे आपल्याला फेस कंटूर यूज करायचे. Blusher Apple of the चिकला तुम्ही ब्लशर यूज करू शकता. त्याच्यानंतर आय मेकअपसाठी येतं, then
Eyelashes, eye shadow, eyebrow, mascara.
eye shadow येतात. Yes,
Okay, ते सर्व आहेत आणि त्यात कलर्स पण अवेलेबल आहे का?
कलर अवेलेबल असतात त्याच्यामध्ये. तुमच्या स्किन टोननुसार, तुमच्या अंडरटोननुसार तुम्हाला ते रेकमेंड केले जातात.
ओके. आता सपोज एखादी कस्टमर किंवा एखादी ब्राईड आली आहे, तिला तिच्या स्किन टोनला मॅच होईल असे प्रोडक्ट्स हवे, तर तुम्ही ते मॅच करून किंवा तुम्ही सजेस्ट करता का?
हो मॅम, त्यांचं स्किन टोन किंवा अंडरटोन किंवा त्यांचं जे वेअर करणार आहेत त्यांचं जे म्हणजे ड्रेस वेअर, हां कोड जसं किंवा त्यांचा डेचा लुक करायचा आहे किंवा नाईटचा लुक करायचा आहे, अशा पद्धतीने आपण रेकमेंड करतो त्यांना.
ड्रेस कोड वगैरे. हां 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 रेकमेंड करता.
हो,
मग तुम्ही त्यांना डेमो मेकअप करून दाखवतात का?
डेमो करतो मॅम आपण हँडवर करतो पहिल्यांदा. जर शॉपर ॲग्री असेल फेसवर वगैरे डेमॉन्स्ट्रेशन घ्यायला तर आपण त्यांची परमिशन घेऊन आम्ही फेसवर पण अप्लाय करून देतो त्यांना.
ओके. ओके, चालेल. आपण एक डेमो घेऊयात, फेस डेमो.
चालेल ना मॅम? ओके,
ओके. पण मेकअप बिफोर मेकअप आणि आफ्टर मेकअपचं एक बघूयात कसं दिसतंय.
चालेल मॅम.
ओके.
सुरुवातीला नाही का तुम्ही आत्ता बाहेरून आलात किंवा एखादा मेकअप ट्राय करताना पहिल्यांदा फेस वॉश फेसवॉशनी क्लीन करायचे, जे फेसवॉश तुम्हाला डर्ट इम्प्युरिटीजला रिमूव्ह करण्याचं काम करेल.
क्लीन करायचं. हम्म हम्म.
त्याच्यानंतर जे फेसवॉश यूज केल्यानंतर जे पोर्स ओपन होतात त्याला मिनिमाइज करण्याचं काम टोनर करतं.
हम्म हम्म. ओके.
मग आपण हे टोनर यूज करणार आहे.
ओके.
टोनर ह्याच्यासाठी की पोज आणि पोज वगैरे जे आहेत त्याला मिनिमाइज करण्याचं काम. तुम्ही आईज क्लोज करा, असं तुम्ही फेसवर जरी अप्लाय केलं तर चालेल.
ओके.
आईज क्लोज करायचे तुम्हाला त्याच्याने.
हम्म हम्म.
हा वॉटरी बेस असल्यामुळे स्किनमध्ये क्विकली डिझॉल्व होतो, ऑब्झर्व होतो.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला करायचे मॉइश्चरायझर अप्लाय.
ओके.
हे lakme परफेक्ट रेडियन्स, तुमची स्किन ऑइली कॉम्बिनेशन असल्यामुळे lakme परफेक्ट रेडियन्समध्ये लाईटनिंग क्रीम म्हणून येते lakme परफेक्ट रेडियन्स, जे तुम्हाला लाईटनिंग बेनिफिटचं काम करतं आणि तुम्हाला एक रेडियंट लुक देतं आणि ग्लो करतं.
हां. हं. देत.
हे डेली बेसिसवर तुम्ही फॉलो करू शकता. जसं की रेग्युलर बेसमध्ये तुम्ही एखादा मॉइश्चरायझर यूज करताय तर त्याच्यामध्ये तुम्ही हे फॉलो करू शकता.
हां, हां.
नॉनस्टिकी, नॉन ग्रेसी आहे, लाईट वेट आहे, इझिली ब्लेंड होतं, क्वांटिटी पण खूप कमी लागते.
अच्छा.
रेग्युलर तुम्ही हे लावून तुम्ही ह्याच्यावर रेग्युलर काय यूज करता असाल तसे यूज करू शकता.
हं, हं.
सन एक्सपोजर असेल किंवा AC exposure असेल तर तुम्ही हां स्किन टाईपनुसार मिळतं हे तुम्हाला.
स्किन टाईपनुसार ते चेंज होत असेल. अच्छा.
जर तुमचा AC exposure असेल किंवा सन एक्सपोजर असेल तर तुम्ही सनस्क्रीन पण फॉलो करू शकता.
ओके.
हे lakme सन एक्सपर्टमध्ये टिंटेड सनस्क्रीन येतं, ऑल स्किन टाईपसाठी जातं हे.
हं.
क्वांटिटी पण खूप कमी लागते. हे पण non sticky, non greasy, SPF 50 triple+ असल्यामुळं जवळजवळ तुम्हाला 8 तास सन प्रोटेक्शनचं काम करतं.
ओके. आता आपण जो मेकअप करणार तो वॉटरप्रूफ करणार आहे का?
वॉटरप्रूफ. आणि तुम्ही जे ब्रायडल म्हणत होते ना, एखादी ब्रायडल आल्यानंतर तुम्ही काय यूज करू शकता, तशानुसार तुम्ही हे अप्लाय करू शकता.
हां, हां. ओके. हं, हं, हं. ओके.
स्किन केअर हे मॅम ब्रायडल असो किंवा रेग्युलर असो, तुम्हाला स्किन केअर मेंटेन करायचंच आहे.
हं, हं, हं. ओके.
जेणेकरून काय होतं, स्किन केअर जर तुमचं प्रिपेअर चांगलं असेल तर तुमचा मेकअप सेट व्हायला किंवा ब्लेंड करायला मदत खूप छान प्रकारे होते.
छान होतो. हां.
तुम्ही विदाऊट स्किन केअर अप्लाय करता जर मेकअप केला तर तो सेट नाही होणार, फ्लेकी दिसेल, ड्राय दिसेल आणि ग्लो नाही येणार.
हं, हं. हं, हं. ओके.
तर हे आपलं तुमचं स्किन केअर मेंटेन झालं.
ओके.
ह्याच्यानंतर तुम्हाला यूज करायचं आहे प्रायमर. प्रायमर ह्याच्यासाठी यूज करायचं आहे lakme ॲब्सोल्यूटमध्ये ब्लर परफेक्ट प्रायमर आहे. ह्याच्यामध्ये 2 प्रायमर येतात, एक जेल येतं आणि एक ब्लर येतं.
हं.
ब्लर येणे की जसं की तुमची ऑइली कॉम्बिनेशन स्किन असेल, बऱ्याच वेळा आपल्याला ऑइल सिक्रेट होतं किंवा बऱ्याच वेळा स्वेटिंग होतं, तर मेकअप काय होतं आपल्याला पॅची किंवा डल दिसतो किंवा काळवंडल्यासारखा मेकअप दिसतो.
हं, हं. हं, हं.
तर ह्याच्यामध्ये तसं नाही दिसत. हा पूर्ण टिंटेड प्रायमर असल्यामुळं पूर्ण वॉटरप्रूफ मेकअप राहतो ह्यानी.
हं, हं.
हा प्रायमर जो आहे वॉटरप्रूफ प्रायमर आहे. ह्याने काय होईल, तुमचे जे पोर्स असतात त्याला ब्लर करेल, फायलाईन्स असतील त्याला ब्लर करेल. ॲक्च्युली तुम्हाला नाही येत पण <laughs> एक सांगितलं मी तुम्हाला, कारण हे त्याच्यासाठी वर्क करतं.
हं, हं. ओके. हां, हां.
एक कॅनव्हास तयार करेल तुमच्या फेसवर, जेणेकरून तुम्हाला काय करेल ते एक कॅनव्हास लुक द्यायला मदत करेल.
अच्छा. हां, हां. ओके.
फास्ट होत नाही आहे ना मग.
नाही, नाही. ठीक.
ज्यावेळेस तुम्ही हे प्रायमर किंवा मॉइश्चरायझर अप्लाय करताय, नेक गृहीत धरायचं, कारण नेकला पण आपल्याला A1 tone दिसला पाहिजे.
हं, हं.
हिथं वेगळं आणि हिथं वेगळं नको दिसायला.
ओके. हां, हां. हं, हं, हं.
इयर लक्षात घ्यायचे ते.
हं, हं, हं.
हा प्रायमरने आपण पूर्ण बेस तयार केलेला आहे फेसवर.
ओके.
प्रायमर तुम्ही पूर्ण फेसला अप्लाय करू शकता, आयच्या तिथे, लिपच्या तिथे पण अप्लाय करू शकता तुम्ही ह्याला.
ओके.
त्याच्यानंतर अप्लाय करायचं तुम्हाला कन्सिलर, जे मगाशी मी बोललेले.
हं,
कन्सिलर पूर्ण फेसला अप्लाय नाही केलं जात.
हं,
हे lakme 9 to 5मध्ये लिक्विड कन्सिलर जातं, primer plus liquid concealer.
हं,
Primer add आहे, पण आपण जे आधी प्रायमर लावले ते प्रायमर तुम्हाला कॅनव्हास तयार करतं आणि ह्यातलं जे प्रायमर आहे हे ब्लेंड करायला मदत करते, जे जे टेक्चरला ब्लेंडिंगसाठी मदत करतं.
हं. ओके. अच्छा, ओके. ब्लेंडिंगसाठी. ओके. म्हणजे इव्हन टोन होतो जरा.
हा, इव्हन टोन देतं. आणि हे जिथं तुम्हाला सर्कल असेल किंवा वांग असेल, पिगमेंटेशन असेल, अनइवन पॅच असतील तर तिथं तुम्ही हे फॉलो करू शकता.
हं, हं.
फॅनची गरज आहे मॅम, लावू द्या.
हो, नाही राहू.
ॲक्च्युली लाईट करते मी एकदम तुम्हाला.
हं, हं. हो.
आता बघा, तुम्हाला हा पोर्शन जे आहे ना,
हं, हं, हं.
हे ना मॅम रिंग फिंगरने ह्याला सेट करायचं किंवा ॲक्च्युली तुमच्याकडे ब्लेंडर असेल
हं, हं. हं, हं.
किंवा ब्रश असेल कन्सिलरचा किंवा फाउंडेशनचा तरी पण सेट करू शकता.
हं, हं. ओके. हं.
ह्याला हलक्या हाताने रिंग फिंगरनेच का करायचं, रिंग फिंगरचा जोर कमी लागतो आपल्याला, त्यामुळे तो सेट व्हायला मदत करतो.
हं, हं, हं.
आय एरियाची तिथली स्किन पातळ असते, म्हणजे नाजूक असते, तिथे जर तुम्ही खूप जोरात केलं तर ते प्रॉपरली सेट होणार नाही.
हं, हं, हं. हं, हं. ओके. हं, हं, हं.
आईज ओपन करा वर बघा,
हं, हं.
बघू शकता मिरर.
अच्छा, ओके.
हे तुम्हाला हलकंसं आहे ना हाईड करण्याचं काम करतं प्रॉपरली.
ओके. हां, हां. अच्छा, ओके.
त्याच्यानंतर येतं ते lakme ॲब्सोल्यूटमध्ये स्किन मॅटरल मूज म्हणून फाउंडेशन येतं, lakme absolute Mousse foundation.
Mousse foundation. Okay.
हे जे आहे ना ऑइली कॉम्बिनेशनसाठी आपण जास्त करून रिकमेंड करतो. पावडरी मॅट लुक आहे, हे इझिली ब्लेंड होतं.
हं, हं.
ह्याचं जे टेक्चर आहे फेदर लॅक टेक्चर आहे, स्मूथ आणि सॉफ्ट आहे एकदम.
ओके.
क्वांटिटी पण खूप कमी लागते. हे ना तुम्ही इझिली ब्लेंड करू शकता. ह्याला ब्रश किंवा ब्लेंडरची गरज नाही. ह्याला आउटर साईजनी किंवा डाऊन पोझिशनमध्ये तुम्ही ब्लेंड करू शकता. मिरर घेऊ शकता हातामध्ये, लक्षात येईल तुम्हाला.
हं. हां.
ह्याला क्रीमसारखं असं डॉट द्यायचं आहे.
ओके.
तुम्ही घरच्या घरी इझिली रोज रेग्युलर बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता. ह्याला हार्मफुल नाही आहे बिलकुल पण, कारण ह्याच्या आधी आपण खूप छान स्किन केअर मेंटेन केलेलं आहे, त्यामुळे स्किन केअर तुमच्या स्किनला काळजी घेण्याचं काम करेल.
हं, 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 हं. अच्छा, हां. ओके.
हे बघा, हे जे आहे ना आउटर साईडला हे असं अप्लाय करायचं फोरहेडच्या तिथे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
खूप तुम्हाला जाणवणार पण नाही तुम्ही काय लावले. फुल कव्हरेज मिळेल तुम्हाला, लास्टिंग छान आहे, 16 आवर्स स्टे केलं जातं, स्मूथ आणि सॉफ्ट आहे.
अच्छा, ओके. हं. ओके.
तुमच्या स्किन टोनमध्ये घरात कुणी असेल त्यांनी यूज केलं तरी चालतं, इवन जेंट्सनी पण यूज केलं तरी चालतं. हे मी मगाशी बोलले तुम्हाला, हे नेक पण गृहीत धरायचं आहे आपल्याला.
हां, हां.
छान ब्लेंड झालं.
त्याच्यानंतर येतं Lakme absolute compact powder,
अच्छा.
wet and dry compact आहे. हे जी कॉम्पॅक्ट आहे तुम्ही हे वेट पण करून अप्लाय करू शकता आणि ड्राय बेसिसवर अप्लाय करू शकता.
ओके. ड्राय बेसिसवर
ड्राय बेसिसवर म्हणजे आता मी तुम्हाला जसं फॉलो करते तसं.
जे लावते. हां हां.
आणि एखाद्या वेळेस तुम्ही फाउंडेशन लावत नसाल किंवा कन्सिलर तुम्हाला यूज करायचंच नाही आहे, एकदम नॅचरल लुक हवे, then moisturiser, then primer, then हलकासा स्पंज ओला करून तुम्ही ह्याला अप्लाय करू शकता.
हम्म.
आपण आता आय मेकअप ट्राय करणार आहे.
अच्छा.
लॅक्मे ॲब्सोल्यूटमध्ये इन्फिनिटी आय शॅडो पॅलेट म्हणून येतं.
ओके. ओके.
ह्या आय शॅडो पॅलेटमध्ये 12 शेड आहेत.
अच्छा.
एका पॅलेटमध्ये तुम्हाला 12 शेड मिळतात आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मिक्स मॅच करून अप्लाय करू शकता ह्यांना.
हम्म. अच्छा.
क्वांटिटी पण खूप कमी लागते.
हम्म.
ह्याच्यामध्ये हलकंसं तुम्ही ह्याचं टेक्स्चर खूप स्मूथ आणि सॉफ्ट आहे, इझिली सेट केलं.
हम्म.
तुम्हाला नॅचरल लुक हवा आहे ना मॅम? हां, तशा ब्लेंड करते वेळेस हलकासा स्पंजने तुम्ही हे सेट करू शकता प्रॉपरली.
हो हो, नॅचरल. हम्म हम्म. हम्म हम्म.
त्याच्यानंतर आपण लावणार आहे हायलायटर. जे बोन्स असतात तिथे आपले हे जे बोन्स असतात तिथे आपण हायलाईट करणार आहे थोडंसं.
हम्म हम्म. हां. हम्म. हम्म हम्म.
स्किन छान आहे मॅम तुमची.
हो.
त्याच्यानंतर येतं lakme ॲब्सोल्यूटमध्ये शाईन लायनर, जे मॅट फिनिशिंगमध्ये येतं.
हम्म
हे डेली ऑफिशियली पण तुम्ही यूज करू शकता.
हम्म.
प्रॉपरली मॅट फिनिशिंग आहे, इन्स्टंट आहे, लवकर सुकतं, इझिली रिमूव्ह पण होतं.
हम्म. ओके.
आईज क्लोज मॅम, ठीक आणि थिन बघा ना, एवढं चालेल का?
हो.
ठीक आहे,
छान दिसते, किती छान दिसते.
तिकडे मागे मागे.
thank you.
तुम्ही हे शुगरच्या प्रोडक्टबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते.
ओके.
फर्स्टला आपण प्रायमर लावतो, जे ओपन पोर्स आणि डार्क स्पॉट्स वगैरे असतात, लाईन्स वगैरे असतात, त्याला हाईड करायचं पण काम करतो आणि मेकअप लॉंग लास्टिंग ठेवायचं पण काम करतो. फर्स्टला आपण प्रायमर अप्लाय करतो.
ओके.
सेकंडला आपण लावतो कन्सिलर.
कन्सिलर.
कन्सिलर लावतो जिथं आईसच्या खाली ब्लॅकिश वगैरे असतात, लाईन्स वगैरे असतात, त्याला हाईड करायचं असलं की मेकअप डार्क स्पॉट्स वगैरे असतात, तिकडं कन्सिलर अप्लाय केला जातो. कन्सिलर लावल्यावर डार्क स्पॉट्स हाईड करतात आणि लॉंग लास्टिंग पण मेकअप ठेवतो आणि वॉटरप्रूफ आहे. सेकंडला आपण लावतो कन्सिलर, जे आईसच्या खाली ब्लॅकिश वगैरे डार्क स्पॉट्स, लाईन्स वगैरे असतात, त्याला पण हाईड करायचं काम करतो.
ओके. Black circles पूर्ण.
हां, डार्क सर्कल्स आणि ब्लॅकिश वगैरे असतं, त्याला हाईड करायचं पण काम करतो आणि लॉंग लास्टिंग मेकअप ठेवतो आणि वॉटरप्रूफ आहे.
ओके. ओके.
थर्डला आपण लावतो या ॲल्कोहोलिक हायड्रेटिंग फाउंडेशन.
फाउंडेशन.
ॲल्कोहोलिक खोलून दाखव.
हो, दाखवा.
हे ॲल्कोहोलिक हायड्रेटिंग फाउंडेशन आहे, जे आपल्या स्किन ड्राय वगैरे असते त्याला पण हायड्रेटिंग मतलब त्यांची ड्राय स्किन आहे, त्यांची ड्राय स्किन असते ना, त्याला ग्लोईंगचं काम देतो आणि लॉंग लास्टिंग ठेवतो आणि वॉटरप्रूफ आहे.
ओके. हां, हां. हं, हं. अच्छा.
थर्डवाला आहे कॉम्पॅक्ट.
हं, हं.
हे कॉम्पॅक्ट आहे, जे आपल्या स्किनवर मेकअप पण सेट होतो. फाउंडेशन लावल्यावर, आपण कॉम्पॅक्ट लावल्यावर मेकअप सेट होतो आणि मेकअप लॉंग लास्टिंग ठेवतो.
हं, हं. अच्छा.
आणि हे लूज पावडर आहे, शुगरचं लूज पावडर आहे, जे आपण डेली पण यूज केलं तर स्किनवर ग्लोईंगचं पण काम करतो आणि लॉंग लास्टिंग ठेवतो.
हं, हं. आणि ह्याच्यामध्ये आपल्या स्किन टोननुसार शेड्स मिळतील का?
हो, स्किन टोननुसार आमच्याकडे शेड्स अवेलेबल आहे मॅम.
ओके.
आणि हे क्रेऑन लिपस्टिक आहे, लॉंग लास्टिंग आहे, स्मच प्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे क्रेऑन लिपस्टिक्स.
अच्छा, ओके.
स्टिक लिपस्टिक पण आहे, स्टिक लिपस्टिक आहे, ही पण लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे, मॅट फिनिशिंगमध्ये येते.
अच्छा.
हे लिप लायनर आहे. लिप लायनर आपल्या लिप्सवर,
बॉर्डरला यूज करतो ना आपण?
हां, लिप्सवर बॉर्डरला यूज करतो आणि लॉंग लास्टिंग ठेवतो. अजून काय बोलायचं?
श्रावण महिना, नागपंचमीचा सण, रक्षाबंधन, आपल्याकडे सगळ्या काचेच्या मेटेल मॅचिंग सर्व प्रकारच्या बांगड्या मिळेल. जरूर या, भेट द्या.